केंद्र सरकारच्या सर्व प्रसार प्रचार जाहिराती जनतेच्या पैशातून होतात त्या जाहिरातींमध्ये देशभर सर्वत्र भारत सरकारऐवजी मोदी सरकार असे छापण्यात आले आहे हे संविधान विरोधी आहे पंतप्रधान मोदी म्हणजे भारत देश नव्हे अशी टीका करत सोलापूर युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली मोदी सरकारचा संकल्प यात्रा कार्यक्रम उधळून लावण्यात आला आमदार प्रणिती शिंदे व महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस अध्यक्ष कुणाल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर युवक काँग्रेसच्या वतीने मर्याई चौक सोलापूर येथे आंदोलन करण्यात आले सोलापूर शहरामध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने शहरात चाळीस ठिकाणी संकल्प यात्रेत व्हॅन फिरणार आहे या व्हॅनवर मोदी सरकारची हमीऐवजी भारत सरकारची हमी असा उल्लेख हवा होता परंतु या हिटलरशाही मोदी सरकारने भारत देशाचे नाव पुसण्याचे काम केले याचा आक्षेप घेत सोलापूर युवक काँग्रेसने ही संकल्प यात्रा बंद पाडली व त्या व्हॅनला परत पाठवण्यात आले जोपर्यंत व्हॅनवर मोदी शब्द हटवून भारत देशाच्या नावाचा उल्लेख होत नाही तोपर्यंत हा कार्यक्रम होऊ देणार नाही असा युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या वतीने इशारा देण्यात आला यावेळी शहराध्यक्ष गणेश डोंगरे उत्तर विधानसभा युवक अध्यक्ष महेश लोंढे युवक काँग्रेस प्रवक्ता दाऊद नदाफ विवेक खन्ना आकाश जांभळे धीरज खंदारे असलम शेख सुशीलकुमार मेहत्रे आशुतोष वाले संजय गायकवाड महेश शिंदे यासीन शेख सूरज कांबळे जीवक इंगळे मनोहर चकोलेकर चंद्रकांत नाईक व इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते दोन दिवसाखाली पाहिला असाल महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष माननीय कुणाल राऊत माननीय आमदार प्रदेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही इथे आंदोलन करत काल प्रदेशाध्यक्ष कुणाल राऊत यांना अटक झाली नरेंद्र मोदी यांच्या तोंडाला पासला आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी नरेंद्र मोदींचं नाव आहे त्या ठिकाणी आम्ही ते त्या ठिकाणी भारत दिले हे संविधानिक शब्द असताना सुद्धा नरेंद्र मोदी येणाऱ्या काळामध्ये जर नरेंद्र मोदी यांची सत्ता आली तर देशाचं नावसुद्धा हे मोदी ठेवणार आहेत आपण पाहत आहात सरदार वल्लभभाई पटेलांचं नाव होतं त्या ठिकाणी स्वतःचं नाव हो। त्यांनी एका स्टेडियमला दिलेलं आहे ए अशा विविध ठिकाणी काँग्रेसने ज्या ज्या योजना आणल्या त्या योजना से से त्या योजनाला दीनदयाळ उपाध्याय असतील विविध आर एस एसचे संघटनेचे लोक असतील त्या लोकांची नावं हो देऊन हे काँग्रेसची योजना हे जनतेपर्दीन पोचत आहेत पण पोचवत असताना मोदी सरकार हे भारत सरकार देश हे नाव देशाचं नाव पोचून हे फक्त मोदी सरकारच्या आम्ही अशा पद्धतीने ते जात आहेत आजपासून कालपासून या सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने विविध व प्रभागात हे चालू आहे मी पालिका प्रशासन असू दे जिल्हा प्रशासन असू दे यांना इशारा देतो जर आपण हे ही मोदी सरकारची ला या ठिकाणी आपण भारत नाही केलात तर प्रत्येक वाढत प्रत्येक प्रमाणात हा कार्य लावला जाईल हा मी युवक काँग्रेसच्या वतीने आपणास इशारा देतो या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका